साईबाबा इंटरप्रायजेस व दर्शना इंटरप्रायजेसचे मोहनशेठ बाबा यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा, शुभेच्छांचा वर्षाव. औद्योगिक ग्रामपंचायत म्हणून ओळख निर्माण झालेल्या कांबा येथील साईबाबा इंटरप्रायजेस तसेच दर्शना इंटरप्रायजेसचे मोहनशेठ बाबा यांचा वाढदिवस परिसरात वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण कल्याण आणि मुरबाड तालुक्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ठाणे जिल्ह्यात मोहन शेठ बाबा हे नाव माहीत नाही असे क्वचितच. आपल्या साईबाबा इंटरप्रायजेस तसेच दर्शना इंटरप्रायजेस ह्या माध्यमातून हजारो कुटुंबांना रोजगार मिळवून देणारे, याशिवाय या परिसरातील गोरगरीब, शेतमजूर, कष्टकरी, आदिवासी शाळकरी मुलांसाठी शालेय साहित्य, विविध मंडळांना मदत, गरजूंना मदत, आर्थिक दुर्बल घटकांना मदतीचा हात अशा समाजोपयोग कामामुळे मोहन शेठ आज सर्वांचे दानशूर बाबा बनले आहेत. त्यामुळे त्यांचा 70वा वाढदिवस म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणा यासाठी आनंद पर्वणीच. आज त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. उल्हासनगर शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, कांबा गावचे सामाजिक कार्यकर्ते देवराम सुरुशे, मधुकर सुरुशे, अनिल शेठ शेलार, राकेश शेठ मोरे, प्रसाद शेठ मोरे, बाका पावशे, मंगेश बनकरी, राजेश बनकरी, छगन बनकरी, योगेश बनकरी, अमर बनकरी, सतेश बनकरी, प्रवीण बनकरी, गणेश बनकरी, निलेश बनकरी, पत्रकार संजय कांबळे आदींनी त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या. तर मुरबाड तालुक्यातील अनेक गावातून विविध मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थांनी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. याशिवाय कामगार, मजूर यांनीही शुभेच्छा दिल्या. आज सकाळपासून त्यांच्या कार्यालयात लोकांची रीघ लागली होती. असे भाग्य खूप कमी लोकांच्या वाट्याला येते अशी भावना अनेकांनी बोलून दाखविली. आज वाढदिवसाच्या निमित्ताने तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कै वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस हा कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यामुळे या निमित्तानं कांबा परिसरात 70 झाडे लावण्यात आली. यावेळी कल्याण मुरबाड परिसरातून विविध